Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
अहमदनगर शहरातील मनमाड रस्त्यावरील डवले हॉस्पिटल शेजारील स्टेला कॅफेत कॅफे मालक अजिंक्य बाळासाहेब कोतकर हा व्यक्ती शाळा आणि महाविद्यालयीन मुलामुलींना अश्लील कामासाठी जागा उपलब्ध करून देत असल्याची माहिती एका खबऱ्यानं तोफखाना पोलिसांना दिली. तोफखाना पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांच्या पथकानं अत्यंत शिताफीने सापळा रचत कॅफे स्टेला इथे धाव घेतली आणि कॅफे चालकाला ताब्यात घेतलंय. कॅफेच्या नावाखाली प्लायवूडचे कंपार्टमेंट करून पडदे लावून अंधार करून मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्याचं पोलिसांना आढळलं. अजिंक्य कोतकरला ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनमाड रस्त्यावरीलच बॉलिवूड कॅफेतही तोफखाना पोलिसांनी दुपारी छापा टाकला. तिथे कॅफेचा मालक सुमित भाऊसाहेब ठोंबे, वय वर्ष 18, राहणार अरणगाव हा आढळला. सुमित ठोंबे याने देखील अशीच जागा उपलब्ध करून दिल्याचं पोलिसांना आढळलं. पोलिसांनी सुमित ठोंबे विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील यांच्या पथकानं केली आहे. मात्र अश्लील चाळे करणाऱ्या विद्यार्थ्यांना पोलिसांनी समज देऊन सोडून दिलाय. Bureau report, Times of Ahmednagar.